नमस्कार. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा देविकाच्या घरी गेलेली असते आणि तिच्या मैत्रिणीसमोर ती तिला म्हणत असते, देविका अगं पंकज चुकला, पण असे चार चौघात त्याच्या अब्रूचे धिंडवडे काढणार आहेस का तू? देविका चल घरी, असं नको वागूस. तेव्हा देविका बोलते, मला तर तुमच्याशी बोलायचंच नाहीये. खरं सांगायचं तर तुमचं थोबाडच पाहायचं नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण तुमच्यासारख्या बाईचा चेहरा मला पाहायचाच नाहीये. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा मोठ्याने म्हणते, बस झालं आता, आता हा विषयच ताणू नका. हे बघ देविका, मी तुला शेवटी सांगतेय ना, तू चल माझ्यासोबत. तेव्हा मीरा सुद्धा तिथे आलेली असते. देविका म्हणते, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही मला बोलवायला आलात, कोणत्या अधिकाराने बोलवायला आलात? तुमचा मुलगा साधं कमवत सुद्धा नाही आणि मी त्याच्यासोबत राहायचं? मला नाही जमणार हे, आणि मला हे पटतच नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा आणि इथून निघून जा, तेही कायमचं. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा देविकाला म्हणते, देविका अगं मी तुझ्याशी एवढं सौम्यपणे बोलते, पण तू मात्र माझ्यावरती आवाज चढवतेस. देविका अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर मी तुला न्यायला आले. तेव्हा लगेच देविका म्हणते, अजिबात नाही, मला तुमच्यासोबत यायचं नाही, तुमच्या त्या भिकारड्या मुलासोबत संसार सुद्धा करायचा नाही.
आणि.
तुमचं थोबाड घ्या आणि तुम्ही इथून निघा. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं काय चाललंय तुझं? त्या तुझ्याशी एवढं चांगलं बोलतायत आणि तू मात्र त्यांच्याशी तिरसटपणे बोलतेस. देविका अगं असं का वागतेस तू? तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि मला खरंच या गोष्टीचा खूप कंटाळा आलाय. तेव्हा मात्र देविकाला खूपच चीड आलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता हा विषयच इथल्या इथे बंद करा आणि खरं सांगू का, लवकरात लवकर हा विषय स्टॉप केला तर बरं होईल, निघा आणि इथून. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका अगं तुला मी एवढं समजावते तरी सुद्धा तू माझं ऐकत नाहीयेस, अगं असं का करतेस तू? देविका प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच देविका बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही, तुम्ही आताच्या आता इथून निघून गेलात तर बरं होईल, कारण मला तुमचं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. शेवटी निरूपा बोलते, देविका चल चल अगं, अगं मी पंकजला समजवेन, तो करेल नोकरी, त्याच्या चुकांची जाणीव त्याला झाली आहे.
तेव्हा देविका हसायला लागते आणि म्हणते, तुम्ही समजवणार? खरंच तुम्ही समजवणार का? तेवढ्यात देविकाची मैत्रीण सोनाली म्हणते, काय आहे ना काकी, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा देविका येणार नाही, कारण ती स्वाभिमानी आहे. तुम्ही तिचा स्वाभिमान दुखवलात. अहो तुमचा मुलगा नोकरी सुद्धा करत नाही आणि नोकरी न करणाऱ्या मुलाच्या मुलाच्या पदरात तिला पाडलं, कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तुला कोण मध्ये मध्ये बोलायला सांगतंय? तेव्हा लगेच देविका बोलते, कोण म्हणजे काय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती माझी मैत्रीण आहे, ती प्रत्येक माझ्या सुखदुःखात माझ्याविषयी बोलणार. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं देविका, हा आपल्या घरचा प्रश्न आहे, उगाच याच्यामध्ये मैत्रिणींना आणू नकोस. देविका मी तुला सांगते ना, सगळं काही नीट करेन म्हणून तू चल माझ्यासोबत. तेव्हा लगेच देविका म्हणते, नाही मला यायचं नाही म्हणजे नाही, आणि मला तुमचं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये, निघा बघू इथना. शेवटी देविकाने जोरात दरवाजा बंद करायला घेतलेला असतो. तेवढ्यात मीरा देविकाला जोरात ढकलते आणि सणसणीत थोबाडीत मारते. आणि मीरा देविकाला म्हणते, लाज नाही वाटत तुला? अगं त्या तुझ्याशी एवढं चांगलं वागतायत, तुला प्रेमाने समजवतायत, तुला न्यायला आल्यात का तर त्यांना तुझी काळजी वाटते. तेव्हा लगेच देविका म्हणते, त्यांना माझी काळजी नाही वाटत, माझा बाप श्रीमंत आहे, फॉरेनला आहे, मग तो पैसा आपल्या हातातून जाईल की काय असं त्यांना वाटतंय. त्यांच्या मुलाचं लग्न सुद्धा त्यांनी माझ्याशी याच कारणास्तव लावलंय, बरोबर ना? खरं सांगायचं तर ही बाई एक नंबरची लालची आहे, लालची. तेव्हा मीरा बोलते, बस झालं देविका, बस कर. अगं काय चाललंय, तू तुझ्या सासूचा अपमानच करतेस. प्रत्येक वेळेला येता जाता त्यांनी तुझा शब्द राखलाय, तुला काय नको काय हवं ते सर्व काही पाहिलंय. खरं सांगायचं तर देविका तुझ्या पाठीशी त्या ठामपणे उभा राहिल्या आणि आज त्यांच्या हातून एक चूक काय झाली, तू तर त्यांना फासावर लटकवतेस. देविका अगं जरा तरी विचार कर, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी देविका म्हणते, हे बघ मीरा, मला त्यांचा अपमान करायचा नाही आहे, तू त्यांना घेऊन जा आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय नाही ताणला तर बरं होईल, मला तर हा विषय अजिबात ताणायचाच नाहीये. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. शेवटी देविका म्हणते, प्लीज प्लीज इथून निघून जा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, कशाला तुम्ही हिच्या जवळ एवढ्या विनवण्या करताय, हिला जेव्हा यायचं असेल ना तेव्हा येईल, हिला अजून कळत नाहीये की ही काय करते ती, स्वतःच्या चुका हिने झाकून ठेवल्यात पण पंकजा मात्र अगदी उघडपणे मांडतीये. तेव्हा लगेच देविका स्वतःशीच म्हणते, जेव्हा माझ्या चुका यांच्या समोर येतील तेव्हा मात्र काय होईल, तेव्हा तर खूप मोठं वादळ येईल, वादळ, आणि तेव्हा या वादळाला सामोरं जायला मलाच तयार राहावं लागेल. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, पण मी मात्र शांत बसणार नाही.
आता मात्र एक गोष्ट मी लक्षात ठेवेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावर काही वाद घालायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्तच झालंय आणि मला आता हा विषय नको आहे. प्लीज मीरा, तू तुझ्या सासूला घे आणि इथून निघून जा. देविकाने मात्र चांगलाच निरूपाचा अपमान केलेला असतो. निरूपाला चांगलंच फाट्यावर मारलेलं असतं. शेवटी मीरा निरूपाला बोलते, चला सासूबाई, कशाला इथे स्वतःचा अपमान करून घेताय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू गप्पा बस ग, तुला कोणी इथे यायला सांगितलं? तेव्हा मीरा बोलते, सासूबाई मी तुमच्याच बाजूने बोलत होते. आता जर का तुम्हालाच अपमान करून घ्यायची हौस असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि तिथून लगेच निरूपा निघून गेलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा निरूपाला बोलते, ओ बाईसाहेब, अहो थांबा थांबा, तुमच्या सुनेला घेऊनच जा तुम्ही, बघा येते का ती, विनवण्या करा. आणि मीरा तिथून निघून जाते. तेव्हा मात्र निरूपा देविकाकडे बघते. त्यावेळेला देविका जोरात दरवाजा आपटते. तिने दरवाजाला कडी लावलेली असते. त्यावेळेला सोनाली देविकाला म्हणते, देविका तू पंकजवरती चिडतेस, पण तू स्वतःच्या सत्याचा सुद्धा विचार कर. जेव्हा ते सत्य समोर येईल तेव्हा तू एकटी पडशील आणि त्यावेळेला मात्र तुला साथ देणार नाही. देविका तू स्वतःच ठेवते झाकून, कळतंय ना? तेव्हा लगेच देविका बोलते, मला सुद्धा त्याच गोष्टीची भीती वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाचा जो काही अपमान झाला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.